पोषण ट्रॅकर app मध्ये T H R भरला पण झिरो दिसत आहे, तर बघा व्हिडिओ.
सर्व
सर्वांना नमस्कार, मी सरिता वाघमारे आणि तुम्ही पाहत आहात Smart PreSchool Education channel. तर आता आपण संपानंतर पोषण ट्रॅकर या विषयावर व्हिडिओ चालू करतोय आणि पूर्वशालेय शिक्षणावर पण आहेत व्हिडिओ. याआधी पण मी पूर्वशालेय शिक्षण व पोषण ट्रॅकरवर व्हिडिओ टाकले आहे संपाच्या पूर्वी. संपामध्ये आपले अंगणवाडीचे अपडेट, संपाचे अपडेट होते. पंचवीस जानेवारीला आपला अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप मागे घेतला आणि तोही अचानकपणे, याचं दुःख आहेच, मानधन वाढलं नाही.
संप.
मागे घेतला तर आपल्याला अंगणवाडीचे कामं तर जॉईन झाल्यावर करावीच लागणार. तर या कामामध्ये एक पोषण ट्रॅकरचं काम असतं आपलं, मी करा असं म्हणत नाही, पण जेव्हा आपल्याला मोबाईल मिळणार तेव्हा आपल्याला हे पोषण ट्रॅकरचं काम करावंच लागेल. आणि मी हे तुमच्या माहितीसाठी मुद्दाम व्हिडिओ बनवत आहे, कारण बऱ्याच ताईंना या पोषण ट्रॅकरमधलं थोडं कमी माहीत असतं, म्हणून मी त्यांच्या माहितीकरता हा व्हिडिओ बनवत आहे.
ताईंनो, आपण एक ते पाच तारखेच्या.
त्या दरम्यान प्रत्येक महिन्याला T H R भरत असतो. तर T H R भरताना आता वीस पॉईंट दोन हे व्हर्जन अपडेट झाल्यामुळे बऱ्याच ताईंना प्रॉब्लेम येत आहे. तर आपण T H R कसा भरायचा हे बघूया. वीस पॉईंट दोन हे व्हर्जन अपडेट व्हायच्या आधी आपण लाभार्थ्याच्या समोर जे तीन डॉट दिसते तिथे जाऊन नंतर जे यादी आपल्यासमोर पब्लिश होते त्यावर T H आरचा ऑप्शन होता आणि तिथून आपण भरत होतो. पण आता आपल्याला एक वेगळ्या पद्धतीने भरायचा आहे T H R, तो कसा, तर आता तुम्ही समोर बघत आहात स्क्रीनवर की जे लाभार्थी दिसते त्याचं नाव क्लिक केलं की सात डेज सेवन डेज याच्यावर ते ऑलरेडीच असते सिलेक्ट केलेलं. तर आपण नेहमी T H R पंचवीस दिवसाचा देत असतो, तर आपल्याला सात दिवस नाही, पंधरा दिवस नाही करायचा आहे, फक्त पंचवीस दिवसावर क्लिक करायचं आहे प्रत्येक लाभार्थ्यासमोर आणि मग नंतर ते आपल्याला सबमिट करायचं आहे. तर बऱ्याच ताईंनी सात दिवसावर केलं असेल म्हणून सात दिवसानंतर त्यांचा त्या लाभार्थ्याचा T H R आपल्या आपल्याला ऑनलाईन भरलेला दिसत नाही, म्हणून आपल्याला ऑफिसमधून म्हणतात की तुमचा T H R भरलेला दिसत नाही, पुन्हा भरा. तर तुम्ही आता यानंतर हे व्हिडिओ बघितल्यानंतर असं करा की प्रत्येक लाभार्थ्याचा बघा इथं दररोजचं पोषण भरणमध्ये आपल्याला दिसत आहे T H R S C M. तर इथे गर्भवती महिला, स्तनदा माता आणि सहा महिने ते तीन आणि तीन ते सहा असे लाभार्थी आहेत. तर आपण गरोदरचा कसा भरायचा ते पाहत आहे. पहा, तिचं नाव क्लिक केल्याबरोबर सेवन डेजवर होतं हे लाल टिंबू, आता आपण पंचवीस डेजवर केलं आहे आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर असं होते. तर आता ह्या स्तनदा मातांचं पण तसंच आहे, तुम्ही बघत आहात पंचवीस दिवस करून घेतले आपण सर्वांचे आणि नंतर सबमिट करायचं. ते बॅक जायचं, वरच्या डाव्या साईडच्या ॲरोनी बॅक जायचं आणि अशाच प्रकारे ज्या लाभार्थ्यांचा T H R भरायचा राहिला असेल त्यांचं भरून घ्यायचं. तर बघा आपले मोबाईल किती हँग होत आहे, परंतु शासनाकडून आपल्याला अजून भेटलेले नाही मोबाईल, तरी काम करावं लागत आहे.
तर आता आपण हे बघत आहे की ज्यांचा T H R भरलेला आहे त्यांचा डबल भरता येतो का. तर आता तुमच्यासमोर जे स्क्रीनवर नाव ओपन आहे अश्विनी वेरुळकर, तिचा भरायचा राहिला होता T H R, तर तो मी आता लेट भरत आहे कारण तिचं संपामुळे थोडा प्रॉब्लेम झाला होता, गरोदरची स्तनदा झाली ती दोन महिन्यानंतर जे थोडा प्रॉब्लेम झाला होता ते सॉल्व केलं, त्यामुळे तिचा लेट झाला. तर पुन्हा तुम्हाला दाखवण्यासाठी भरलेला आहे मी. आणि हे बाकीचे लाभार्थी आहे बघा, त्यांच्यासमोर दिसत आहे तुम्हाला पंचवीस डेजचा दिला आहे म्हणून पंचवीस दिवसाचा दिला आहे T H R असं दिसत आहे. पुन्हा होत नाही त्यांच्या नावासमोर केलं तर. तर अशा प्रकारे तुम्हाला कळेल तुमच्या लाभार्थ्यांचा T H R भरलेला आहे की नाही. तर ताईंनो, अशा प्रकारे T H R संबंधी माहिती होती. तुम्हाला हे माहीत असेलच बऱ्याच ताईंना, पण बऱ्यापैकी ताईंना ऑनलाईन मोबाईलमधलं कळत नाही, थोडंफार कमी समजतं, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी ठरेल असं मला वाटते. तर आता तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच असेल. मला आता कॉमेंटमध्ये तुम्ही हे सांगायचं आहे की तुमच्यासाठी हा व्हिडिओ किती उपयोगी पडला किंवा तुम्हाला हे आधी माहीत असेलच तर तसं पण सांगायचं आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक करायचा आहे व्हिडिओला. आणि तुमच्या ज्या मैत्रिणींना माहीत नसेल ऑनलाईन कामासंबंधी थोडं कमी अस, ज्या जुन्या माझ्या ताई आहेत त्या त्यांना थोडं अडचण येतात, तर त्यांना भरपूर शेअर करा हा व्हिडिओ. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद ताईंनो.